बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरातील भगवान विष्णू यांच्या मूर्तीच्या ललाटी 14 मे ते 19 मे दरम्यान सूर्यकिरणांचा अभिषेक होत आहे. ज्याप्रमाणे अयोध्येत रामलल्लाच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक झाला, त्याचप्रमाणे लोणारच्या मंदिरात दरवर्षी विष्णू मूर्तीला मे महिन्यात 5 दिवस सूर्यकिरणांचा अभिषेक होत असतो. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे उल्कापातामुळे झालेल्या जागतिक दर्जाच्या खाऱ्या पाण्याच्या सरोवरामुळे वैज्ञानिक महत्त्व प्राप्त झाले आहे. सोबतच लोणार शहराला आध्यात्मिक महत्त्व आहे. सरोवर परिसरात अनेक पौराणिक मंदिरे आहेत. या मंदिरांमध्ये वास्तुकलेचा अद्भुत नमुना पाहायला मिळतो. तर दैत्यसुदन भगवान विष्णूच्या मंदिरात मूर्तीच्या कपाळी सूर्यकिरणांचा अभिषेक दरवर्षी होत असतो. यावर्षी 14 मे ते 19 मे दरम्यान दररोज सकाळी 11 वाजता 10 मिनिटांसाठी 5 दिवस हा सूर्यकिरणांचा अभिषेक होत असतो. हा अभिषेक पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठी गर्दी करताना दिसत आहे. मंदिरामध्ये वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्राची सांगड घातली गेल्याने हा किरणोत्सव 5 दिवस साजरा होतो. मंदिर बांधकामाची हेमाडपंथी शैली अतिशय सुबक आणि मनमोहक आहे. बाहेरून हे मंदिर अनियमित ताऱ्यासारखं दिसतं. मंदिराचं आवार प्रशस्त आणि फरसबंदी आहे.